सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. पाहो नये, बोलो नये, ऐको नये, भोगू नये, मागू नये, सांगू नये, ऐसे झाले. अर्जुन म्हणतोय, पाहो नये, बोलो नये, ऐकू नये, भोगू नये, मागू नये, सांगू नये, ऐसे झाले. अशी परिस्थिती या युद्धानंतर कदाचित निर्माण होईल. काय पाहावं, काय पाहू नये, काहीही सांगू नये, काही बोलू नये, अशा प्रकारची विपरीत अवस्था कदाचित प्राप्त होईल. आणि म्हणून या युद्धाला अर्जुनाचं मन तयार होत नाहीये. पुढे दासोपंत वर्णन करतात, आता निद्राची करुणी असावे, आता निद्राची करुणी असावे, तरी मानसी तेची आठवे, डोळा लागता पावे स्वप्न तैसेची. जी जे तव ऐसे मेलिया दुःख तैसे, सुख ते कोठे असे आम्हा लागी. जे घडलंय आणि जे घडणार आहे त्यानंतर जे भीषण उत्पन्न होणार आहे ते मनोवृत्तीचं असेल, मानसिक अवस्थेचं असेल, भौतिक अवस्थेत असेल, परिस्थिती आजूबाजूची असेल, या सगळ्या संबंधानं अर्जुन विचार करतोय, कल्पना करतोय आणि त्या कल्पना मांडतोय की हे भीषण सत्य आहे आणि ते वास्तवात पुढे दिसणार आहे. आणि म्हणून आता निद्राची करुणी असावे, काहीही करू नये, निद्रा घ्यावी, झोपावं, काही हातपाय हलवू नयेत, काही करू नये, बोलू नये, सांगू नये, पाहू नये, मागू नये, अशी वर्णन केलेली परिस्थिती त्यांना आहेच वरची. आणि म्हणून आता निद्राची करुणी असावे, पण ती निद्रा तरी येणार आहे का सुखानं? तर त्याचं वर्णन अर्जुन पुढे करतो, तरी मानसी तेची आठवे.
झोप शय्येवरती, मृदुशय्येवरती पडाल तरी झोप लागणार नाही अशा प्रकारची मनोअवस्था या सगळ्या युद्धानंतर होणार आहे. किंवा ही आत्ताच अर्जुनाची झालेली आहे की आपल्याच आप्तबांधवांना, सख्या सोयऱ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना आपण मारायला निघालोय. तरी मानसी तेची आठवे, डोळा लागता पावे स्वप्न तेची. जागेपणी त्या विचारानं मनाचा थरकाप उडतोय, मनोवृत्ती अत्यंत हतबल अशा प्रकारची झालेली आहे. सतत त्या गोष्टी स्मरण होत आहेत की कौरवांनी त्रास कसा दिला, युद्ध कसं होतंय, खरं म्हणजे जे करू नये ते आपण करतोय, हे सगळं सतत मनात आठवत राहणार आहे. आणि जर यदा कदाचित या सगळ्या क्रियाकलापातून किंवा या सगळ्या प्रक्रियेतून डोळा लागलाच, झोप आलीच, तर डोळा लागता पावे स्वप्न तैसेची. यदा कदाचित डोळा लागलाच तरी सुद्धा त्या निद्रावस्थेमध्ये अशाच प्रकारचं स्वप्न आपल्याला पडणार आहे किंवा स्वप्नातही तेच दिसणार आहे. आणि म्हणून मनामध्ये, डोक्यामध्ये, मेंदूमध्ये सतत तोच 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 विचार. त्यामुळं निद्रा जरी लागली तरी स्वप्नातही याच प्रकारची परिस्थिती आपल्याला दिसणार आहे. जी जे तवाईसे, जितेपणी, जी जे जगत असणाऱ्यांना, जगणाऱ्यांना, जिवंत असणाऱ्यांना हे दुःख आहे, ही वेदना आहे. मेलिया दुःख तैसे, मेलेल्यांना मरणाचं दुःख आहे, उरलेल्यांना ते गेलेल्याचं दुःख तर आहेच, पण या सगळ्या संग्रामामुळं झालेल्या परिस्थितीचं दुःख आहे. सुख ते कोठे असे आम्हा लागी. आणि अर्जुन म्हणतो, भगवंता, जगणाऱ्याला सुख नाही, मेलेल्याला सुख नाही, आणि म्हणून आमच्या नशिबामध्ये, आमच्या या प्राप्त परिस्थितीमध्ये आमच्या नशिबात सुख आहे असं मला वाटत नाही. आम्हाला कुठलं सुख आहे असा प्रश्न अर्जुनाच्या मनामध्ये या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. पुढे अर्जुन आणखी काय म्हणतोय पुढच्या भागात बघू. आज इथे थांब. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.